तर जय शिवराय मित्रांनो, आपल्यासोबत आज आपल्या व्हिडिओमध्ये आहेत रील स्टार यूट्यूबर. तर त्यांना विचारूया. भाऊ, नाव सांगा तुमचं पूर्ण. सगळ्यांना तर माहिती आहे Maggy नाव आहे, तुम Maggy म्हणतात.
हा, सगळे तर मला Maggy नावानेच ओळखतात आहे, पण अं, माझं नाव Santosh Chavan आहे आणि Maggy ते केसामुळे बोलतात मला. केस असे कुरळे असल्यामुळे माझं नाव Maggy पडलेलं आहे आणि ते नाव मला लकी ठरलेलं आहे, कारण त्या नावानेच मी रील्सवर व्हायरल वगैरे झालेलो आहे, त्याच्यामुळे मी Maggy नाव ठेवलेलं आहे.
तर तुम्ही Maggy भाऊचे व्हिडिओ बघितले असतील आणि इंस्टाग्रामला रील पण बघितले असतील. तर Maggy भाऊ कुठे राहिला आहे, कधीपासून?
मी आता निगडीमध्ये राहिलोय, आपलं अंकुश चौकामध्ये गेली पंधरा वर्ष राहतोय तिथं, आणि अगोदर पुण्यामध्ये राहिला होतो ताडीवाला रोडला, तर तिकडून आता लग्न वगैरे करून इकडे शिफ्ट झालेलो आहे.
कधी कधी शिफ्ट झाला इथं?
ते झाले दोन हजार अकरा मध्ये शिफ्ट झालो इकडे मी.
तर Maggy भाऊ, तू रिक्षा चालवायच्या अगोदर काय करत होता?
रिक्षा चालवायच्या अगोदर एक तर मी लय छोटी मोठी कामं केलेत, म्हणजे माझ्या आता सातवीपासून मी काम करतोय. अं, चायनीजच्या गाडीपासून सगळ्यात पहिले आपले पुणा स्टेशनला राईस प्लेटची गाडी होती, आता ती नाहीशी झालेली आहे. ते कव्वा बिर्याणीचा तुम्ही जोक वगैरे ऐकला असेल, तर राईस प्लेटच्या गाडीवर मी दहा रुपये काम, दहा रुपये रोजानी काम केलेलं आहे. तिथून असा माझा स्ट्रगल आहे, तिथून मी सुरुवात केलेली आहे आणि आतापर्यंत म्हणजे मला सक्सेस व्हायचं, त्याच्यामुळे मी भरपूर गोष्टीत आजमावलं की स्वतःला आजमावून बघितलं की हा या गोष्टी सक्सेस होईल, पण सक्सेस कुठं मिळतच नव्हता. त्याच्यामुळे मी प्रत्येक गोष्टीत कसं आहे, आपल्याला लवकर मिळवायच्या हिशोबाने मी कुठल्या गोष्टीला असं टिकून धरून नाही राहिलो. त्याच्यामुळं काय झालं, मला कुठल्या गोष्टीत यशच भेटत नाही. त्याच्यामुळे आता हे तर पण आलेलो आहे मी, आणि म्हणलं आता रील्सच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी करता येईल, काहीतरी बनता येईल. त्याच्यामुळं आता व्हिडिओ बनवण्याचं बघतोय. आणि ड्रायव्हिंग क्षेत्रात मला आता बारा वर्ष झालेले आहे. ड्रायव्हिंग क्षेत्रात आता मी इथं झपाट्याने अ, विकसित होतोय किंवा माझा विकास होतोय असं जरी म्हणलं तर त्याला वावगं ठरणार नाही, कारण अ, आता ड्रायव्हिंग क्षेत्रातच माझे व्हिडिओ व्हायरल झालेले आणि ड्रायव्हर्स लोकांनी मला उचलून धरले, मला सपोर्ट एवढा करतात ना ते लोक. त्याच्यामुळे मी आता ठरवलंय की माझं ड्रायव्हिंग क्षेत्र सोडायचंच नाही, यातच काहीतरी नाव कमवून दाखवायचं.
आणि कार घेतली होती, त्याचा एक्सपिरियन्स सांगा मला.
आता कार घेतली होती, कार माझा मी एक व्हिडिओ युट्यूबवर शेअर केलाय मित्रांनो, तो जर युट्यूब तुम्हाला वेळ मिळाला तर तो व्हिडिओ बघा. माझा एक्सपिरियन्स असा सांगायचा म्हणला तर लय वेळ जाईल त्याला, आता एवढा आपला व्हिडिओ मोठा होईल, पण एक्सपिरियन्स थोडक्यात सांगायचं म्हटलं तर कार तुम्ही घेऊ नका. कार घ्यायला आहे ना तुम्हाला साईड बिझनेस काहीतरी पाहिजे मित्रांनो, त्याच्यावर बेसिसवर कार घ्या. फक्त कारवरच तुम्हाला सगळ्या गोष्टी करायच्या, गाडीचे हप्ते भरायचे आहेत, पोरांचे शिक्षण, घर चालवायचे आहेत, आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला जर गाडीवर करायचे म्हटलं तर तुम्हाला ते लय अवघड आहे मित्रांनो. कारण गाडी घ्यायचं म्हटलं तरी साधी साधी वॅगनर गाडी घ्यायची म्हटलं तर तुमच्या खिशात स्टार्टिंगला अडीच लाख रुपये तरी पाहिजेत, कारण दीड लाख रुपये डाऊन पेमेंटच करावं लागतं स्लम एरियासाठी, आणि बारा हजार हप्ता असतो. आता या गोष्टीचा विचार करा, मग तुम्हाला किती पैसे लागतील, आणि चार वर्ष हप्ता भरायला लागतो, मेंटेनन्स वेगळं, आणि वर्षाला पासिंगचा खर्च येतो मित्रांनो पन्नास हजार रुपये. ते तुम्हाला खिशात राहतच नाही पैसे, कारण रोजचा पैसा तुम्ही उडवून मोकळे होता.
त्याच्यामुळे आहे ना या गोष्टीला लय खर्च आहे मित्रांनो. त्यामुळे त्या मी तर सांगतो फोर व्हीलरच्या भानगडीत पडू नका. मी घेतली, तीन वर्ष चालवली, अख्खी नील करून गाडी विकली. आठ लाख रुपये मला गाडी घ्यायला लागले आणि विकताना मला किंमत मित्रांनो फक्त एक आणि सव्वा लाख रुपये, पर चिचुक्याच्या भावाने माझी गाडी गेली.
कुठली गाडी होती तुझी?
माझी मारुती रिट्स गाडी होती.
रिट्स गाडी होती.
हा रिट्स आणि डिझेल गाडी होती. आता सीएनजी गाडी आलेल्यामुळे डिझेल गाड्यांना काय आता व्हॅल्यू राहिला नाही आणि खर्च पण लय वाढलाय.
तर जेव्हा मी रिक्षा चालवत होतो तेव्हा मॅगी भाऊ कार होता त्याच्याकडे, मी बघितलं होतं त्याला. त्यावेळेस पासून मी त्याला बघतोय, पण आमची एवढी मैत्री नव्हती.
नाही, त्याच्या आधी रिक्षा चालवायचो शिपनी आणि नंतर शिपनी रिक्षा चालवून कार घेतली आणि नंतर आपली ओळख ते रिक्षावरची, स्टँडवरची ओळख आपली, तेव्हा स्टँडला रिक्षा चालायच्या.
अच्छा, कार घेतली. हा हा. तर खूप जुना एक्सपिरियन्स आहे एक्सपिरियन्स आहे भाऊला. तर कार चांगली का रिक्षा चांगली?
आता सध्या म्हणलं ना रिक्षा चांगले, सुखासुखी तुम्ही हजार रुपये जरी केले ना, दोनशे तीनशेचा गॅस टाकला तरी सात आठशे आरामात घरी नेऊ शकता, जास्त दगदग न करता. सात आठ तास जरी काम केलं ना तुम्ही तरी हजार रुपये कसे तुम्ही वाकडे तिकडे इकडे तिकडे धंदा करून शे शेअरिंगनी बिरिंगनी कसंही मारू शकता. पण गाडीचं कसं आहे मित्रांनो, खर्च जास्त आहे, त्यामुळे धंदा पण जास्त करावा लागतो आणि वेळ पण तेवढा द्यावा लागतो. पण आहे ना फॅमिलीला वेळ देता येत नाही आणि कुठल्याच गोष्टी होत नाही. याच्यामुळे ना रिक्षा एकदम बेस्ट आहे आपली.
तर सकाळी किती वाजता निघतो आणि तुझा सेकंड जॉब आहे तो, त्याच्याविषयी पण जरा सांगा आपल्या लोकांना. तर मित्रांनो, आपण फक्त रिक्षावर अवलंबून राहतो, तर तसं न करता साईड इन्कम विषयी तुम्हाला मी बऱ्याच वेळा बोललेलो आहे की साईड इन्कम पाहिजे. तर मॅगी भाऊ बघा कुठला जॉब करतोय सांग.
हा तर साईड बिझनेस मित्रांनो, आता रिक्षावर तर केलाच पाहिजे पाहिजे, कारण रिक्षाची परिस्थिती आता इतकी वाईट आहे ना, कारण मेट्रो चालू झाले, बस चालू आहे, आता तर bike taxi पण पुण्यात आता इलेक्शन पुरतं थांबलेली ती गोष्ट, इलेक्शन एकदा झाले की bike taxi पण येणार आहे. त्याच्यामुळे रिक्षाला कसं तीन तीन तास बुकिंग वाजत नाही. मग आता काय करणार, रिक्षाचे हप्ते पण भरायचे आहेत आपल्याला, घर पण चालवायचे, त्याच्यामुळे काहीतरी साईड बिझनेस केला पाहिजे. मी पार्ट टाइम ऍडव्हर्टायझिंगचं वगैरे काम करत असतो, दोन एक तास तिथं देतो, तिथून काहीतरी चार पैसे भेटतात मला. आणि तसंच मी तुम्हालाही सांगतो मित्रांनो, जर तुम्हाला धंदा होत नसेल तर तुम्ही swiggy, zomato किंवा पोर्टर, फ्लिपकार्ट याच्या पण डिलिव्हरी मारू शकता. अनेक रिक्षावाले ते करतात साईड बिझनेससाठी, कारण भाडे पडत नाही, पॅसेंजर वाहतूक होत नाही, त्याच्यामुळे तुम्ही हे करू शकता, हे एक बेस्ट आहे.
तर फॅमिली विषयी सांग जरा, घरात कोण असतं?
फॅमिली विषयी सांगायचं म्हटलं तर आता आई वडील मला लहानपणीच गेले, दोन हजार अकरा मध्ये माझी आई गेली, त्याच्यामुळं मला लग्न करणं भाग पडलं आणि लग्न वगैरे केलेलं एकदम आता वेल सेटल आहे मी. दोन पोरं आहेत मला, मस्त शाळे बिळेमध्ये जातात ते. आपण कसं आहे आपल्या हिमतीवर सगळ्या गोष्टी केली, मेहनत केली ना मित्रांनो, फळ भेटतंच. त्यामुळं मेहनत खचून करायची, दाबून करायची, माघार घ्यायची नाही.
तर हे बजाजची गाडी आहे, बजाज फोर स्ट्रोक आहे ना? कुठली काय आहे काय ना, बी एस सिक्स आहे.
हा, B S six.
B S six. Down payment किती केलं होतं गाडीला?
आता बी एस सिक्सला मी डाऊन पेमेंट झिरो डाऊन पेमेंटवर केले, कारण आपल्या त्यावेळेस परिस्थिती नव्हती. लॉकडाऊन नंतर मी गाडी घेतलेली आहे. लॉकडाऊन नंतर मी लॉकडाऊन मध्ये कसं आहे, सगळा रिकामा झाला होतो, खिशात एक रुपया नव्हता. एवढी वाईट परिस्थिती होती ना मित्रांनो, रस्त्यावरच आहे ना, मी जिथं कामाला जायचो ना तिथलं भंगार गोळा करून विकायचो, तेव्हा मला दिवसाला बायकोला भाजीपाल्याला शंभर रुपये द्यावे लागत होते. एवढी लॉकडाऊनला वाईट परिस्थिती होती. त्याच्यामुळे मी वीस हजार रुपये इकडून तिकडून केलं आणि ते परमिटचं वगैरे काम केलं आणि झिरो डाऊन पेमेंटवर गाडी घेतली. तर हे तुम्हाला मी सांगत असतो की झिरो डाऊन पेमेंटवर गाड्या घेऊ नका, लय वाईट आहे ही गोष्ट. आणि सगळ्यात महत्त्वाचं बजाज फायनान्स, ते तर लय डेंजर आहे, तुम्हाला ते फार भिकेलच लावून टाकतं. एक जरी हप्ता बाउन झाला तरी गाडी ओढून नेणार. त्याच्यामुळं त्या झिरो डाऊन पेमेंटच्या पण नादी लागू नका. वन टाइम तुम्हाला जर कुठून ऍडजस्टमेंट करता येत असेल, भरता येईल पैसे, तर तसं करून गाडी घ्या. पण झिरो डाऊन पेमेंटवर घेऊ नका आणि हप्त्यावर पण घेऊ नका. आता मी झिरो डाऊन पेमेंटवर गाडी घेतली, मला सात हजार तीनशे हप्ता पडलाय पाच वर्षे. आता विचार करा तुम्ही, बारा पंचे साठ गुणिले सात हजार तीनशे, साडेचार लाख रुपयेपर्यंत गाडी जाते. गाडीची किंमत आहे दोन लाख, त्यावेळेस मला सत्तर हजाराला भेटली, आता दोन लाख बावन्न हजार रिक्षाची किंमत आहे.
तर मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगतो की बाबा तुम्ही जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा. का कर सांगतो ते तुम्ही याच्यात एक्सपिरियन्स, स्वतः मी एक्सपिरियन्स केलेला आहे. पण ठीक आहे आता. तर डेलीचं किती अर्निंग होतं रिक्षावर
आता डेलीचं अर्निंग तर, तर सांगू शकत नाही फिक्स अर्निंग किती होतं, कमी जास्त कमी जास्त होत असतं, ते आपल्यावर आहे, आपल्या पळण्यावर असते, आपण किती मेहनतीने चिकाटीने धंदा करतो.
सरासरी?
पण माझ्या मते ना रिक्षाला धंदा राहिलेला नाही, त्यामुळे किती आपटले आणि कसाही धंदा घासून केला तरी दीड हजारच्या वर तर धंदा जात नाही माझ्या मते. माझा एक्सपिरियन्स सांगतोय. आता काही लोक सांगतात माझा अडीच झाला, माझा पाच हजार झाला, तर त्यांचा कसा झाला काय माहिती. आता त्यांच्या रिक्षात बसून एकदा फिरायला लागणार आहे आपल्याला, कशी भाडे मारतात त्या हिशोबाने बघायला लागणार आहे. कारण मी अजूनपर्यंत तरी दीड हजार रुपये कधी न्याला नाही. एखाद दिवस येतो तसा की बाबा रक्षाबंधन वगैरे असली किंवा एखादा सणसूद असला तर त्यावेळेस धंदा होतो, त्यावेळेस मस्त होतो धंदा, पण तो एकच दिवसाचा धंदा असतो. बाकीचे दिवस तुम्हाला आता बघा असं बसायला लागतं. आता रविवारची वेळ आहे, आता भाडे नाही म्हणून आमचा हे साहेब इंटरव्ह्यू घेतात, अशी परिस्थिती आहे रिक्षावाल्यांची.
तर मोठी भाडी मारतो का लहान मारतो?
मी शक्यतो जास्त शंभरच्या वरच भाडे मारत असतो, कारण छोटे छोटे मला काम पण साईड बिझनेस काहीतरी करावं लागतं, त्याच्यामुळं व्हिडिओ वगैरे काढावं लागतात. त्याच्यामुळं मला ते काय मी आता काही काही जण इन्सेंटिव्हसाठी छोट्या छोट्या बुकिंग मारत असतात, त्या मी त्या भानगडीत पडत नाही. मला एक शंभर दोनशे शंभर दोनशे किंवा लमसम जरी झालं तरी मला झटका जेवढं लवकर होईल झटका तेवढं लवकर घरी जाण्यात मला एक मजा वेगळी असते. कारण जेवढं लेकरांबाळावर वेळ घालवून ना आपण तेवढी मनाला शांती असते. एवढं ते दगदग बाहेर करण्यापेक्षा जेवढा जास्तीत जास्त वेळ आपण फॅमिलीवर देईल ना तेवढी मनाला आनंद असतो आणि शांती भेटते.
तर भावाने आपल्या रिक्षावर घर घेतलेलं आहे आणि मला कालच सांगितलं होतं. तर घराविषयी सांग, स्वतःच्या जीवावर घेतलेलं आहे मित्रांनो.
हा, घेतलेलं आहे घर. असं असं नाही म्हणता येईल की भारीतला फ्लॅट वगैरे घेतलंय, एक आपलं स्लम एरियात घेतलंय, थोडी इन्व्हेस्टमेंट करून घेतलेलं आहे घर. अं, रिक्षाच्या हा म्हणता येईल रिक्षाने मला, कारण रिक्षातच पंधरा वर्ष झाले मी रिक्षाच्या व्यवसायामध्ये आहे आणि रिक्षाने मला भरपूर दिलेलं आहे, भरपूर गोष्टी. आता साईड बाय साईड काम पण करतो, रिक्षाच्या रिलेटेड व्हिडिओ टाकतो, त्याच्यामुळे व्हिडिओमधून पण मला फेम भेटतोय, ते पण रिक्षामुळेच झालेलं आहे. बऱ्याच अशा गोष्टी रिक्षामुळे झालेल्या आहेत माझ्या. सक्सेस मला रिक्षामुळेच भेटलेलं आहे, खोटं कशाला सांगायचं. पण कसं आहे, आता सध्या तरी आहे ना एवढी टाईट परिस्थिती आहे ना रिक्षावाल्यांची, अवघड आहे आता तरी, अवघड आहे या गोष्टी करणं. पण मी त्यातल्या त्यात करायचा प्रयत्न केला, कारण मी फक्त रिक्षाच्या ह्याच्यावरच अवलंबून नाही राहिलो. मी काहीतरी करण्याचा, व्हिडिओच्या माध्यमातून काहीतरी, दुसऱ्या ऍडव्हर्टायझिंगच्या माध्यमातून असं काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो, त्याच्यामुळे एवढी मोठी झेप घेऊ शकलो मित्रांनो. तुम्ही पण फक्त रिक्षाच्या भरोश्यावर राहू नका की बाबा रिक्षाला जास्त धंदा होईल, कधी दिवाळी कधी दसरा असतो, रोजच आपली दिवाळी नसती. त्याच्यामुळं काहीतरी आहे ना तुम्ही साईड बाय साईड करण्याचं बघत राहा, नक्कीच तुम्हाला पण यश भेटेल आणि तुम्हीच तुम्ही माझ्यापेक्षा पण चांगला बंगला वगैरे घेऊ शकता मित्रांनो, एवढी ताकद ठेवा.
बरोबर आहे. तर आपण व्हिडिओ मार्फत सांगतच असतो की साईड बाय साईड काहीतरी करा, फक्त रिक्षावर बसून राहिले तर अवघड होईल आणि इथून पुढे तर अजून जास्त अवघड होणार आहे. तर भावानी आता दिवाळीलाच आयफोन घेतलेला आहे, तर कोण म्हणते रिक्षावाले आयफोन यूज करू शकत नाही, तर <laughs> भावा दाखव जरा.
हा, भावांनो, तुमच्या आशीर्वादाने घेतलेला आहे आयफोन. जास्त नाही, सेव्हन्टीन बिव्हन्टीन तर एवढं नाही, फिफ्टीन घेतलेलं आहे तुमच्या आशीर्वादाने.
तर भाऊ साठ हजाराचा फोन वापरतोय. आपले रिक्षावाले काही कमी नाहीये मित्रांनो. तर तर ओव्हरऑल मला सांग की रिक्षा आणि जॉब मिळून किती अर्निंग होत आहेत महिन्याला,
आता कसं आहे, रिक्षा आणि अर्निंगचं जर म्हणायचं गेलं तरी आपण असं अं, एकमेकांच्या असं धंदा वगैरे आपण असं खुलेआम करू शकत नाही.
सरासरी सांग फक्त.
तरी सरासरी सांगायचं म्हणलं तरी वीस पंचवीसच्या आसपास माझं टार्गेट असतं, तेवढं मला कंप्लीट करावं लागतं. माझं बजेट वगैरे असतं, त्या हिशोबाने मी करत असतो. पण कसं आहे, आता अनेक कारणं असतात, त्यामुळे आपण आपला कंपनीचं किती बिझनेस होतो, व्हिडिओ मार्फत किती भेटतो, धंदा मार्फत, या युट्यूबचं काहीतरी पॉलिसी असतात की आपण त्या अ, हे केलं नाही पाहिजे, ओपन नाही केलं पाहिजे. त्याच्यामुळं मी काय एवढं तुम्हाला सगळं सांगू शकत नाही मित्रांनो, की एक पंचवीस तीस आसपास धरून चाला, माझा तेवढं करत असतो मी, मला जेवढं घरापुरतं लागतंय इकडून तिकडून काहीतरी करण्याचा प्रयत्न करत असतो.
तर भाऊ तुम्हाला सांगितल्याप्रमाणे रील स्टार आहे, तर किती सबस्क्रायबर आहे तुझे?
आता इंस्टाग्रामवर माझे एकवीस प्लस सबस्क्रायबर आहे, एकवीस हजारच्या वरती, आणि युट्यूबला पण झालेले एक साडेसहा हजारच्या आसपास झालेले आहे मित्रांनो. फेसबुकला फेसबुक पेजला पाच हजार रुपये, पाच हजार सॉरी फॉलोअर झालेले आहेत. तर माझ्या चॅनलला पण तुम्ही कधी वेळ भेटला तर सबस्क्राईब फॉलो करा मित्रांनो.
तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भाऊच्या चॅनल सगळ्यांचे म्हणजे लिंक देईल, तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा भाऊला आणि आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करा. आणि तुमच्या फायद्याचेच भाऊ व्हिडिओ टाकत असतो, तो नक्की बघत जावा. तर आता भावाचं पहिलं पेमेंट हे पुढच्या महिन्यातच येईल आणि हे खूपच लवकर, किती महिने झाले तुला?
आता ऑगस्ट मध्ये केला होता आपण चालू,
आता ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, तीन ते चार महिन्यात पहिलं पेमेंट येणार आहे. आजपर्यंत एवढं फास्टमध्ये कोणच ये असं झालं नव्हतं मित्रांनो. भाऊचे दोन व्हिडिओ
मॉनिटाईज लवकर झालं पण पेमेंट यायला वेळ लागतोय.
तसं चॅनल
<laughs> कसं व्हिडिओ व्हायरल होत नाही जास्त आपले, त्याच्यामुळे ते कसं ऍड चालत नाही आपल्या जास्त व्हिडिओला, त्याच्यामुळे काय ते लेट होते जरा, पण बघू होईल.
तर पुढच्या महिन्यातच येणार आहे, कारण पंच्याऐंशी डॉलर झालेले आहेत भाऊचे, तर पुढच्या महिन्यात होऊन जाईल ते. तर किती लाखाचं, किती गेले दोन व्हिडिओ?
हा पहिला व्हिडिओ माझा सात व्हिडिओ टाकल्यानंतर आठवा व्हिडिओ दीड लाख मध्ये गेला.
दीड लाख लोकांनी बघितलेला आहे, दीड लाख.
त्याच्यामध्ये हा दीड लाख व्ह्यूज भेटले व्हिडिओला, कारण आजकाल रील रीलला पण एवढे व्ह्यूज येत नाहीत आणि व्हिडिओला मला एवढे व्ह्यूज आले, त्याच्यामध्ये सबस्क्राय सबस्क्रायबर पण आले हजारच्या वर गेले आणि व्ह्यूज वॉच टाइम पण चार हजारचा तो त्या एका व्हिडिओमध्येच कंप्लीट झालेला आहे.
तर एका व्हिडिओ मार्फत तुमचं चॅनल मॉनिटाईज होऊ शकतं मित्रांनो. त्याला काय पस्तीस आणि चाळीस पन्नास टाकू ला म्हणजे टाकावे लागत नाही. तर माझे पण ते दोन व्हिडिओ आहेत, मला माझं पूर्ण चॅनल म्हणजे आपलं आपलं युट्यूबचं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज दोन व्हिडिओमध्ये झालेलं आहे. तर तुम्ही जर प्रयत्न केले तर तुम्ही पण सक्सेस होऊ शकता त्याच्यामध्ये. आपण बऱ्याच वेळा सांगितलं की साईड इन्कम मध्ये तुम्ही व्लॉगिंग करू शकता, तुमचं जे टॅलेंट आहे तुम्ही शो करू शकता. आता बरेच जण रिक्षावाले बरं वायरिंग वायरमॅन असतात, बरेच जण काय ते वेगवेगळी कामं करत असतात, तुम्ही ते टॅलेंट तुमचं युट्यूबला टाकू शकता. तर भावा धन्यवाद.
आणि मित्र म्हणणं महत्वाचं मित्रांनो, कंटेंट मध्ये दम पाहिजे तुमचा. तुम्ही चार लोकांना अगोदर व्हिडिओ दाखवा, कसा वाटतो हा व्हिडिओ, कंटेंट आहे का व्यवस्थित, तुला आवडला का, नंतर व्हिडिओ अपलोड करा. जेवढं तुमच्या कंटेंट मध्ये दम असेल ना मित्रांनो, कोणताच मायकाला तुमच्या व्हिडिओला थांबू शकत नाही व्हायरल होण्यापासून.
तर धन्यवाद मित्रांनो. भाऊचे सगळं डिस्क्रिप्शन मध्ये टाकल लिंक आणि तुम्ही तिथे जाऊन नक्की त्याला सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि पुढच्या वेळेस आपण दुसऱ्या एखाद्या व्यक्तीचा आपण इंटरव्ह्यू घेणार आहोत. तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ, धन्यवाद.